नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
महबूब नदाफ आणि हिरज गाव आहे, सोलापूर.
ओके.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर, तालुका?
सोलापूर.
सोलापूरच.
उत्तर सोलापूर येतं.
उत्तर सोलापूर. आपण जे आता बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं कलिंगडचं?
सर, हे 1 एकर आहे सर.
1 एकर.
हो.
आणि व्हरायटी कोणती आहे?
हे ऑर्डर सीटचं विराट नावाचं व्हरायटी आहे सर.
विराट व्हरायटी आहे.
हो सर.
ओके. तर मला सांगा, साधारण ह्याची लागवड कशी केली? रोप पद्धतीने केली का बी पद्धतीने केली?
रोप पद्धतीने केली सर.
कितीवर बेड सोडला तुम्ही?
6 बाय सव्वावर आहे सर.
6 फुटावर बेड आहे दोन्ही ओळीतलं अंतर.
हो सर. हो.
आणि दोन्ही रोपातलं 1.25 फूट आहे.
1.25 फुटांतर.
ह्याला जे तुम्ही बेसल डोस दिलाय ते काय दिलाय असं?
हो. हे सर SSMवर आणलेलं आहे सर.
तुम्ही SSMचा बेसल डोस दिलाय?
हो सर.
सर, काय काय SSM मध्ये किती दिले काय?
सर, एक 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 शक्ती सम्राट मिराकल एक एक पाकिट आणलं होतं.
हां.
आणि बुडात थोडं थोडं टाकून पूर्ण हे केलेलं आहे सर.
ओके. तर मला सांगा, आता तुम्ही बरेच दिवस झाला शेती करताय.
हो सर.
बरं, आता साधारण किती दिवस झाले शेती करताय?
मी आता कमीत कमी एक 10 वर्ष झालं असेल सर.
10 वर्ष झालं.
हो.
आणि ही शेती किती दिवस झालं करताय?
हे 4 वर्ष झाले सर.
4 वर्ष. तर 4 वर्ष जी तुम्ही केमिकलवर शेती करत होता, तो अनुभव आणि आज तुम्ही SCT वैदिक बरोबर शेती करताय तो अनुभव काय वाटतो?
हो सर. हा, हे SCT वैदिकमुळं फळात आणि ग्रोथ चांगली आहे याची आणि क्वालिटी बी आहे सर. आणि पीक हे होणार नाही, खराब होणार नाही.
ओके. तर मला सांगा, तुम्ही आता ह्या क्षेत्रामध्ये काय काय पिकं आतापर्यंत घेतली आणि तुम्हाला काय फायदा झाला?
सर, काही फायदा झाला नाही. आतापर्यंत ह्या 4 वर्षात कमीत कमी मी एक 7-8 पिकं घेतलेत, मगर सगळे टोटल लॉस आहेत.
काय बोलताय?
हो सर.
काय लॉस म्हणजे काय होत होतं?
सर, इथं गेल्यावर 6 महिन्याखाली कांदा लावलं होतं. कांद्याला 70,000 रुपये खर्च केलं, 14,000 पट्टी आली फक्त.
का हो? काय काय प्रॉब्लेम काय?
पाणी बी लागलं नाही.
हा.
कांदा पूर्ण सडलेला होता.
बर.
पाणी तर थांबत नाही ह्या रानात.
बरोबर, पूर्ण काळच हेच रान आहे, खडकाळ.
माल रान आहे. हा, खडकाळचं रान आहे.
हा.
आणि पूर्ण टोटल लॉस सर.
म्हणजे केमिकलचा डोस भरला.
कारण की आल्यानंतर एवढ्या पत्र आलं, जी करपा आला ती जागेवर राख घेऊन सगळं सगळं.
जळूनच गेलं सगळं. त्याच्या दुसरा
14 पाकिट निघालेत फक्त त्या एकरात.
एका एकरात फक्त 14 पाकिट.
14 पाकिट. हा.
तुम्ही केमिकलवर 70,000 डोस भरला.
हो, 70,000 रुपये गेले होते.
आणि उत्पन्न?
14,000.
म्हणजे त्यात किती लॉस आले?
सर, टोटली लॉस आहे सर. बाहेर.
तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती त्यावेळेस तुम्हाला वाटत होतं का असं कलिंगड येईल म्हणून?
हा, नाही सर, आम्हाला गॅरंटी नव्हती.
मग कसं काय, मग तुम्ही इकडे कसं काय वळाला?
आम्ही एक लास्ट एक माझा एक लास्ट होता आहे ह्याचा प्रयत्न करायचा.
हम्म. हम्म.
मी केलो बेसळ सुरू.
हम्म.
मग त्यानंतर हे सरांची गाठ, सचिन सरांची गाठ पडली.
हम्म.
मग बोलणं येऊन त्यांनी व्हिजिट करून सांगितले असं असं आता काय सगळं बेसल डोस तर तुम्ही पहिल्या रासायनिकचं भरलेलं आहे, तुम्ही काय करा ह्याच्यावर SSM टाका आणि बाकीचं काय पोषण वरनं द्या, तुम्हाला काय द्यायचं ते.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही काही देऊ शकत ना, उगं बेसल डोस खाली आहे त्या आपल्या SSMवर आणलेला, बाकीचं काय फवारणी आपण ह्यांची रासायनिकची कुठलीही फवारणी केलेली नाही, कुठलीही केली नाही, फक्त सगळं हो, SSM LSQ केले,
हम्म. म्हणजे रासायनिक एकही फवारणी केली नाही, फक्त SSM डोस दिला. हा,
शिलाजीत ट्रीटमेंट केलं,
शिलाजी ट्रीटमेंट केले आणि परत एनर्जी बूस्टर, इन्स्टंट चार्जर आणि हे तर आपले disease fighter, हा pest fighter, हे तिन्ही केलेलं आहे.
हा, हम्म. हम्म. Disease fighter, pest fighter, म्हणजे सगळं टोटली पुन्हा तुम्ही तिथून
व पूर्ण पूर्ण पोषण वैदिकचं केलेलं आहे सर.
वैदिकचं पोषण.
पूर्ण वैदिक केलेलं आहे.
हो
तर मला सांगा, तुम्ही जर केमिकल केलं असतं तर आज काय परिस्थिती असते?
सर, आलं नसतं फळे, आलं नसतं.
म्हणजे तुम्ही आता ठरवलं
कारण की आता आम्हाला, आता मी 4 वर्षापासून ही शेती करतोय सर.
बरोबर.
एक 4 ते 5 गुंठ्याचा एक प्लॉट आहे वरचा तेवढा, तर 4 वर्षात काही आलेलं नाही, एक झाड आलेलं नाही, एक वेल आलेलं नाही, एक कुठलंही काय आलं नाही,
बर बर बर.
साधारण काय म्हणणे सर, गवत बी आलं नाही तिथं.
तिथं गवत बी आलं नाही.
हा,
आज तिथं कमीत कमी 3, 3.5, 4 किलोच्या वर फळ आहे आणि एका वेलीला 2-3 फळ ऑलरेडी आहे आता.
बर. म्हणजे शिलाजीत कधी केली?
शिलाजीत सगळे सर 15-15 दिवसा, 8 दिवसाच्या ह्याच्या शेड्यूल अनुसार सगळं केलं.
शेड्यूलनुसार त्यांनी केलं.
म्हणजे प्रत्येक 8 दिवसाला शिलाजीत दिली, म्हणजे टॉप एकदा बेस एकदा, टॉप एकदा बेस एकदा.
हो हो हा हो.
मग शिलाजीत दिल्यावर काय तुम्हाला बदल काय जाणवायचा?
शिलाजीत दिल्यानंतर एकदम ग्रीनरी आली सर आणि 4 ते 8 दिवसात वेल झाकूनच गेली.
हा, बर.
हा
म्हणजे एकदम असं जबरदस्त कॅनोपी झाली.
हा, पूर्ण पॅकच झालं. हां,
आता जर बघितलं ही कॅनोपी आपण, आणि आता तुम्ही एक केमिकलचा फवारा घेतला नाही, मला सांगा नागाळी नाही, भुरी नाही, दावणे नाही, कुठलंच काय नाही.
नाही सर, नाही नाही नाही, काही नाही, काही नाही.
तर हे जे चमत्कार आहे, जी यांना जाणारी शेतकरी आहेत ती त्यांचं काय मत येतं किंवा किती जणांनी व्हिजिट केल्या?
आता मला खात्री नसल्यामुळे मी कुणाला सांगितलं नाही सर.
म्हणजे तुम्हाला फेल जाणार असं वाटायचं का?
हां हो हो
तर आपण केमिकलवर पहिलं केलंय.
हां, केलेलं आहे. कारण ही कलंगडा मी पहिलीच वेळा लावले ह्या रानात, मला गॅरंटीच नव्हती.
बर.
उगा आता लावले, एवढं खर्च केलं, आता एकदाच बघायचं, नंतर आपल्याला कुठं डबा घेऊन कामाला जायचं.
म्हणजे शेतीवर विश्वास संपला होता तुमचा.
ना संपला, बंद झालं.
पण आता SSM SCT वैदिकमुळं
हा, मी आता ठामपणे केलेलं आहे. वर एक एक एकर केलेलं आहे, पूर्ण
वर काकडी बी लावले सर.
म्हणजे आता म्हणजे ह्याच्यावर तुम्हाला चमत्कार दिसले, आता तुम्ही तिकडे 100%.
100% केलेलं आहे सर. हा,
आता मला सांगा, आता जर बघितलं आपली ह्याची साईज जर बघितली तर किती साईज झाली हो?
सर आता सध्याला 4, 3.5, 2.5 आहे. आणि रोज हां सरासरी सर
सरासरी साईज. आज मला सांग किती दिवसाचा प्लॉट झालाय?
49 दिवसाचा प्लॉट आहे.
म्हणजे 49 दिवस झाले, तर अजून साधारण ह्या प्लॉटला 10-12 दिवस 15 दिवस टाइम आहे, बरोबर आहे?
हो हो हो.
तर मला सांगा, तुम्ही सांगत होता की ह्याची साईज कशी कशी वाढत चालली?
रोज 150 ग्राम वाढते सर.
150 ग्रॅम.
हो रोज रोज.
त्याला काय सोडताय तुम्ही पण साईज होण्यासाठी?
काय नाही, सॉईल चार्जर जेवढं सोडतोय.
साईज चार्जर किती सोडताय एका वेळेस?
आता सर मी पहिल्या स्टार्टिंगला 1 लिटर सोडलं होतं, 1 लिटर फवारणी केलं होतं आणि दुसऱ्यांदा 2 लिटर सोडलं.
हां. हम्म हम्म
7-7 दिवसाचं हे शेड्यूल टाकलं होतं.
हम्म हम्म
3 लिटर नंतर सोडलं. आता एक 4 लिटर सोडायचं आहे.
व एका वेळेस साईज चार्जर.
हो, एका टायमाला. हो, आणि सॉईल charger
Size quality quality.
हां, बर.
5 litre चालू आहे. प्रत्येक साईज चार्जर संग 5 लिटर सॉईल चार्जर.
मला त्याच्यामुळे ही जी आज जी बघतोय आपण ही क्वालिटी आणि जी रोग नाही, आता जी राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही पोषणावर काम करा, रोग येणार नाही, तसा तुम्हाला चमत्कार दिसतोय.
हो सर, बरोबर आहे. हो, चमत्कारच आहे सर.
मला सांग, आता एका वेलीला साधारण किती सेटिंग झाले आता जर आपण बघितलं, इथं जर बघितलं, हा हा, हे बघ आता इथं जर बघितलं, हे पूर्ण दुसरी सेटिंग आहे.
3-4 झालेत. आणि सर पहिली सेटिंग गेलेली आहे, पहिली सेटिंग झालेली नाही सर. ही दुसरी सेटिंग आहे, हे खाली आहे, दुसरी सेटिंग आहे सर.
म्हणजे सचिन सरांचं भेट झाल्यापासून हे सगळं तयार झालेलं आहे.
हो, पहिली सेटिंग नाही झाली. हो हो.
ओके ओके, धन्यवाद.